जो तणाव आहे तो कुठल्या लेवलला पोहोचलेला आहे याच्या संदर्भात अगदी थोड्या वेळापूर्वी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाची एक पत्रकार परिषद पार पडली आणि त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख झालेला आहे. काल रात्री जे झालेलं होतं, पाकिस्तानकडून एका पाठोपाठ एक ड्रोनचे हल्ले झालेले होते आणि या ड्रोनच्या हल्ल्यांबद्दल अत्यंत महत्त्वाची, अत्यंत खळबळजनक अशा पद्धतीची माहिती जी आहे ती या पत्रकार परिषदेमध्ये आत्ता देण्यात आली. नेहमीप्रमाणे Colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh आणि भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये 4-5 खूप महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या स्पष्ट झालेल्या आहेत. खरं तर काल जेव्हा रात्री 8:30-9च्या दरम्यान पाकिस्तानचे हे हल्ले सुरू झालेले होते, जम्मू शहरामध्ये हल्ले सुरू झालेले होते, त्याच्यानंतर संपूर्ण आपली जी सीमा आहे त्या सीमा भागातल्या सर्वच शहरांना धोका होता. अशा वेळी भारताच्या मीडियानं ज्या पद्धतीचा धुडगूस घातला आणि ज्या चुकीच्या बातम्या दाखवल्या त्या चुकीच्या बातम्यांमुळं खरं तर आपली मान जी आहे ती शर्मेनं खाली गेलेली आहे. अशा पद्धतीच्या खोट्या बातम्यांचा वापर जो आहे तो खरं तर पाकिस्तान करत असतं. आपल्या मीडियानं थोडासा शहाणपणा दाखवायला पाहिजे होता, पण आज भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या आणि संरक्षण मंत्रालयाच्या एकत्रित पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्ताननं काल रात्री नेमकं काय केलं हे स्पष्ट झालेलं आहे. आणि काय केलेलं आहे तर लेहपासून ते गुजरातच्या सीमेपर्यंत जवळपास 300 ते 400 ड्रोन हे पाकिस्ताननं भारतामध्ये त्याचा मारा केला. सोबतच या संपूर्ण ड्रोनचं जे डेब्रिस आहे ते ॲनालाइज केलं जातं आहे, ते कशा पद्धतीचे आहेत, कुठल्या बनावटीचे आहेत, हे सगळं ॲनालाइज केलं जातं आहे हे भारतानं सांगितलं. अत्यंत खळबळजनक दावा हा पण करण्यात आला की पाकिस्ताननं कमर्शियल एअर स्पेस जे आहे त्याचा वापर एक प्रकारे ढाल म्हणून केला. पाकिस्ताननं त्यांच्या सामान्य नागरिकांचे जीव धोक्यामध्ये घालून म्हणजे स्वतः ड्रोनचा मारा केला आणि त्याचवेळी स्वतःचे जे सिव्हिल एअरप्लेन्स आहेत, जी सामान्य लोकांची जी वाहतूक आहे, विमान वाहतूक, ती या काळामध्ये चालू ठेवलेली होती, जेणेकरून जर काही नुकसान झालं तर त्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती वापर करायचा आणि भारताच्या विरोधात एक केस बनवायची. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा एक डाव जो आहे तो पाकिस्ताननं केलेला आहे. तुम्ही कल्पना करा की 300 ते 400 ड्रोन जे आहेत ते लेहपासून ते गुजरातच्या खाडीपर्यंत काल पाकिस्ताननं फायर केलेले आहेत. अर्थात त्याच्यामध्ये कुठलंही मोठं नुकसान जे आहे ते झालेलं नाही आहे. जे पाकिस्ताननं ड्रोन वापरलेले आहेत ते तुर्की बनावटीचे आहेत, तुर्कीचे आहेत, हे सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी हा ड्रोनचा हल्ला पाकिस्ताननं केला त्याचवेळी जसं भारतानं काळजी घेतलेली होती की आपले सामान्य नागरिक जे आहेत त्यांना कुठलाही धोका पोहोचू नये, सिव्हिल आपले एअरप्लेन जे आहेत त्याचा वापर बंद केलेला होता. पाकिस्ताननं मात्र तर केलं नाहीये. पाकिस्ताननं कशा पद्धतीनं या काळामध्ये सुद्धा आपली विमान वाहतूक चालू ठेवलेली होती याचा प्रत्यक्ष पुरावा जो आहे तो देखील आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आला. आणि एक या हवाई वाहतुकीचं जे चित्र आहे मॅपवरचं ते दाखवण्यात आलं. दमण ते लाहोर ही जी फ्लाईट आहे या फ्लाईटचं चित्र जे आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि त्याच्यातनं हे सांगण्यात आलं की कशा पद्धतीनं एक प्रकारे ढाल म्हणून याचा वापर जो आहे तो केला जातोय. भारतानं हे पण सांगितलं की कालच्या पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यामध्ये काही भारतीय जवान जे आहेत ते सुद्धा त्यांना सुद्धा म्हणजे ते जखमी झालेले आहेत. सोबतच अजून एक गोष्ट जी आहे ती याच्यामध्ये सांगण्यात आली की उद्या 9 तारीख आहे आणि पाकिस्तान सध्या इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे IMFकडून जे कर्ज मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, 1.3 बिलियन डॉलरचं हे कर्ज असणार आहे. तर ते कर्ज मिळू नये पाकिस्तानला यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, हे सुद्धा आज परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनी सांगितलेलं आहे. लक्षात घ्या की पाकिस्तान ची जी अर्थव्यवस्था आहे ती सध्या खूप म्हणजे बेकार अवस्थेमध्ये आहे. जर IMFचं त्यांचं हे कर्ज रोखलं गेलं तर त्याच्या इतका मोठा धक्का पाकिस्तानला दुसरा कुठला नसेल. एकूण जवळपास 7 बिलियन डॉलरचं हे कर्ज आहे जे जुलै 2024मध्येच मंजूर झालेलं होतं आणि त्याचा एक हप्ता जो आहे 1.3 बिलियन डॉलरचा तो उद्याच्या बैठकीमध्ये 9 तारखेच्या बैठकीमध्ये IMFच्या मंजूर होणार आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा IMFचं एक कर्ज पाकिस्तानला मिळालेलं होतं त्यावेळी भारतानं एक प्रकारे थोडीशी पाकिस्तानबद्दल सहानुभूती दाखवलेली होती की त्या बैठकीमध्ये भारत उपस्थित राहिलेला नव्हता, म्हणजे भारताचं मत काय आहे हे त्यावेळी कळू शकलेलं नव्हतं. पण आता उद्याच्या बैठकीमध्ये भारत या प्रस्तावाला पूर्णपणे विरोध करेल, कारण अतिरेक्यांना किंवा दहशतवादाला खतपाणी पाकिस्तान कसं घालतं आहे याचे सगळे पुरावे जे आहेत ते आम्ही या बैठकीमध्ये देऊ असं परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनी सांगितलेलं आहे. सोबतच एक अत्यंत म्हणजे खालच्या स्तरावरती पाकिस्तान कसं गेलेलं आहे याच्याबद्दल सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. एकतर या संपूर्ण लढ्यामध्ये धार्मिक द्वेष निर्माण व्हावा, धार्मिक उन्माद निर्माण व्हावा यासाठी पाकिस्तान एक चुकीची बातमी पसरवत आहे. Disinformation coming from Pakistan.
असं त्यांनी सांगितलेलं आहे. Pakistan claims Indian drone trying to attack Kartarpur Gurdwara, trying to impact communal hue. तुम्हाला माहिती आहे की करतारपूरचा जो गुरुद्वारा आहे तो पाकिस्तानच्या सीमेमध्ये येतो. खरं तर आपल्या भारतातल्या पंजाबमधल्या अनेक शीख बांधवांसाठी ते पवित्र स्थळ आहे आणि काही वर्षांपूर्वी ही जी वाहतूक आहे करतारपूर गुरुद्वारासाठी ती सुरू झालेली होती. पण पाकिस्तानकडून हा अपप्रचार केला जातोय की भारताचे ड्रोन या करतारपूर गुरुद्वाराला टार्गेट करतायत, जो पूर्णपणे चुकीचा आहे हे सांगण्यात आलेलं आहे भारताकडनं. सोबतच IMFच्या या बेलआउट पॅकेज जे आहे पाकिस्तानसाठीचं $7 बिलियन त्याला थांबवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. काल ज्या पद्धतीचे हल्ले झाले म्हणजे 300 ते 400 ड्रोन या भारताच्या सीमेवरती पाकिस्ताननं मारा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या बदल्यात भारतानं काय केलेलं आहे तर भारतानं पाकिस्तानमधल्या 4 ठिकाणांवरती अटॅक केलेला आहे हे अधिकृतपणे भारत सरकारनं सांगितलेलं आहे, 4 ठिकाणांवरती. आणि सोबतच जी तुर्किश एअरक्राफ्ट जे आहे ते कार्गो म्हणजे पाकिस्तानला मदत करण्यासाठी सध्या जी मदत होतीये ती तुर्कीमधनं होतीये, याचे सुद्धा पुरावे जे आहेत ते पूर्णपणे या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेले आहेत. सोबतच पत्रकार डॅनियल पर्ल यांचा उल्लेख सुद्धा विक्रम मिश्री यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केला आणि त्यांनी सांगितलं की the attack on Bahawalpur is a fitting response to the death of Daniel Pearl. म्हणजे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय पातळीवरती दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी भारत काय काय पावलं उचलतो आहे हे दाखवण्यासाठी या पत्रकार परिषदेमध्ये असे वेगवेगळ्या शब्दामधले सगळे पुरावे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळं जर या पत्रकार परिषदेचा एक थोडक्यात आढावा आपण घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा तर काल जी घटना झालेली होती त्याच्यामध्ये 300 ते 400 ड्रोन पाकिस्ताननं फायर करण्याचा प्रयत्न केला, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याच्यातले बहुतांश ड्रोन जे आहेत ते तुर्की बनावटीचे होते हे भारतानं स्पष्ट केलेलं आहे. तिसरी गोष्ट, पाकिस्ताननं आपल्या सिव्हिल एअर स्पेसचा वापर, म्हणजे ज्यावेळी हा ड्रोनचा मारा होत होता त्यावेळी त्यांनी आपल्या सिव्हिल एअरप्लेन ज्या आहेत त्या बंद केलेल्या नव्हत्या. आणि याचा अडथळा कसा होतो हे बघा, आपली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, मिसाईल एअर डिफेन्स, तर ती जी आहे ती टार्गेट सेट करते, पण या टार्गेटच्या मध्ये जर एखादं सिव्हिल एअरप्लेन आलं जर सामान्य लोकांची वाहतूक चालू असेल तर त्याच्यामध्ये अडथळे येतात आणि नेमकं टार्गेट जे आहे ते हिट केलं जाऊ शकत नाही. आणि म्हणून एकीकडे भारतावरती ड्रोनचा मारा करायचा आणि दुसरीकडे स्वतःच्या देशातून सिव्हिल एअरप्लेन जे आहेत ते सुद्धा चालू ठेवायचे, अशा पद्धतीची एक कुटील रणनीती जी आहे ते पाकिस्तानकडून आखली गेलेली आहे, ज्याचा पर्दाफाश आज पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला. आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा भारतातला तणाव वाढावा यासाठी काय केलं जातंय तर करतारपूर गुरुद्वारावरती भारत ड्रोन अटॅक करतोय असा कांगावा पाकिस्तानकडून सुरू आहे. त्यामुळं काय लेवलला पाकिस्तान या सगळ्या गोष्टी करत आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. आज तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवशी ही महत्त्वाची पत्रकार परिषद जी आहे ती पार पडली. काल जम्मूपासून अगदी रात्री 8:30-9 वाजल्यापासूनच गोष्टी सुरू झालेल्या होत्या. जम्मूपासून ते अगदी अमृतसरपर्यंत या तणावाच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दिसत होत्या. पण या संपूर्ण घटनेमध्ये आत्तापर्यंत तरी कुठलंही नुकसान जे आहे ते फार मोठं झालेलं नाही आहे. आज दिवसभरामध्ये भारताच्या वेगवेगळ्या मंत्रालयांनी सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. अर्थ मंत्रालयानं, कृषी मंत्रालयानं जर या युद्धाची परिस्थिती जी आहे ती आणखीन वाढली तर त्या स्थितीमध्ये आपल्याकडं पुरेसा अन्नधान्य साठा आहे की नाही याचा सुद्धा आढावा जो आहे तो आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगानं ही परिस्थिती जी आहे ती आजची पूर्णपणे भारताच्या दृष्टीने तरी निवांत म्हणजे पूर्णपणे नियंत्रणामध्ये आहे. आता आज 24 तासामध्ये अजून काय काय घडलेलं आहे तर संरक्षण मंत्र्यांनी लष्कर प्रमुखांना एक मुभा दिलेली आहे. भारताची जी प्रादेशिक सेना आहे, टेरिटोरियल आर्मी, तर त्या टेरिटोरियल आर्मीला तातडीनं बोलावण्याची परवानगी जी आहे ती लष्कर प्रमुखांना देण्यात आलेली आहे. टेरिटोरियल आर्मीच्या जवळपास 14 बटालियन ज्या आहेत त्या भारतीय लष्कराला सोबत म्हणून या पुढच्या काळामध्ये आपल्याला येताना दिसतील. आणि त्या संदर्भातलं एक जे लेटर आहे, जे निवेदन आहे ते लष्कर प्रमुखांना आज संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची घडामोड ही घडली की IPL जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. खरं तर ही गोष्ट आधीच व्हायला पाहिजे होती. म्हणजे काल धर्मशाळामध्ये मॅच होत होती आणि जम्मूवरती पाकिस्तानचे हल्ले येऊन ठेपलेले होते. जम्मू एअरपोर्ट भारतानं सुरक्षेसाठी बंद केलेला आहे, धर्मशाला एअरपोर्ट हे सुद्धा बंद केलेलं आहे. पण काल अचानक वेगळं कारण देऊन कालची मॅच स्थगित करण्यात आलेली होती, पण आता आठवडाभरासाठी IPL स्थगित करण्यात आलेला आहे आणि आठवडाभरानंतर परिस्थितीचा आढावा घेऊन पुन्हा एकदा या संदर्भातला निर्णय जो आहे तो घेतला जाईल. दुसरीकडे अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांनी सुद्धा एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि या संपूर्ण घडामोडीमध्ये तुर्तास तरी भारत आणि पाकिस्तानच्या या लढ्यामध्ये आपण पडणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आज ऑपरेशन सिंदूरचा हा तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवशी नेमकं काय काय घडलेलं आहे याची डिटेल माहिती जी आहे ती परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीनं आज देण्यात आली. आणि आज अजून एक गोष्ट घडलेली आहे. एकतर आपल्याकडं ज्या पद्धतीचा धुमाकूळ सगळ्या मीडियानं घातलेला आहे त्याच्यामध्ये या मीडियाला लक्ष केलं जात नाहीये. म्हणजे काल कशा पद्धतीनं सगळ्या मीडियानं चुकीच्या बातम्या चालवल्या हे आपण बघितलेलं आहे. पण आपल्याकडं बंदी कुठल्या ऑर्गनायझेशनवरती घातली जाते तर ती the wire या वेबसाईटवरती बंदी घालण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं द वायरनं एक पत्रकसुद्धा जाहीर केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की in a clear violation of the constitutional guarantee of freedom of the press, the government of India has blocked access to the Wired.in across India. Internet service providers say the Wire has been blocked as per the order of Ministry of Electronics and Information Technology under the Act 2000. We protest this blatant censorship at a critical time for India when sane, truthful, fair and rational voices and sources of news and information are among the biggest assets that India has. म्हणजे अशा पद्धतीनं खरं तर सेन्सॉरशिप या काळामध्ये कशी घातली जाते आणि ज्या लोकांना थांबवलं गेलं पाहिजे त्यांना थांबवण्याच्या ऐवजी जे लोक व्यवस्थित बातम्या देत आहेत या युद्धाच्या त्यांच्यावरती कारवाई केली जाते. त्यामुळं अशा पद्धतीची ही कारवाई जी आहे त्याचा पूर्णपणे निषेध जो आहे तो केला जातोय. द वायरने या सगळ्या संदर्भातलं एक पत्रक जे आहे ते सुद्धा काढलेलं आहे. सिद्धार्थ वरदराजन जे वायरचे संस्थापक सुद्धा आहेत त्यांचं म्हणणं हे आहे की इंडियन न्यूज चॅनल्स हे अशा पद्धतीचे प्रोग्रॅम रन करतायत ज्याच्यामध्ये भारतानं कराची बंदर बरखास्त केलेलं आहे अशा बातम्या दिल्या जात आहेत. काहींनी तर भारताची आर्मी इस्लामाबादमध्ये पोहोचली अशा बातम्या दिल्या. सोबतच काहींनी भारताच्या राजौरी आणि पठाणकोटमध्ये आत्मघाती हल्ले झालेले आहेत अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या दिल्या. पण या सगळ्या बातम्या देऊन सुद्धा त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाहीये. आणि दुसरीकडे ज्या द वायरनं फॅक्च्युअल रिपोर्टिंग केलं, संयतपणे रिपोर्टिंग केलं, त्यांना केवळ त्यांच्या योग्य रिपोर्टिंगची शिक्षा म्हणून त्यांचं वेब पोर्टल जे आहे ते बंद केलं जातं आहे का, ही व्यथा जी आहे ती सिद्धार्थ वरदराजन यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की all of this reporting by major news channels was not just fake but also inflammatory and provocative and clearly intended to ensure the very escalation that the Indian government has cautioned against from the outset. आता गंमत बघा की त्या दिवशी ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर घडत होतं त्या दिवशी पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये पूंछमध्ये आपले जे नागरिक, भारतीय नागरिक ठार झालेले होते त्यांना काही आपल्या मीडियानं लष्कर ए तय्यबाचे अतिरेकी ठार झाले अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या, पण त्या न्यूज चॅनलवरती कुठलीही कारवाई होत नाहीये. त्याच्याऐवजी द वायरसारखे प्लॅटफॉर्म जे आहेत ते बंद केले जात आहेत आणि म्हणून the blocking order he unconstitutional आहे, हा प्रेस फ्रीडमवरचं अतिक्रमण आहे आणि कुठल्याही पद्धतीनं भारतीयांना या सगळ्या संदर्भातली योग्य माहिती पोहोचत राहिली पाहिजे, त्यासाठी या अशा पद्धतीच्या दडपशाहीचा निषेध झाला पाहिजे, हे सुद्धा सिद्धार्थ वरदराजन यांनी म्हटलेलं आहे. खरं तर आज पाकिस्तानच्या लष्कराची सुद्धा एक पत्रकार परिषद तिकडे दुपारी 3:30 वाजता झाली आणि तिथल्या संरक्षण मंत्र्यांनी, ज्यांचं नाव ख्वाजा आसिफ आहे, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते तर अजून हास्यास्पद आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की भारतानं खूप ड्रोनचे हल्ले पाकिस्तानवरती केले, पण आम्ही ते इंटरसेप्ट केलेले नाही आहेत, कारण त्याच्यामुळं आपलं लोकेशन जे आहे ते डिस्क्लोज होईल. म्हणजे इतक्या बाळबोध आणि हास्यास्पद पद्धतीनं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री तिकडं त्यांच्या पार्लमेंटला उत्तर देत आहेत. पाकिस्ताननं याच्या आधीसुद्धा म्हणजे जे त्यांचं एक फायटर जेट आहे त्या फायटर जेट संदर्भातले सुद्धा खूप वेगवेगळे दावे केलेले होते. म्हणजे पहिल्याच दिवशी त्यांचा दावा होता की आम्ही भारताचे 5 फायटर जेट जे आहेत ते हाणून पाडलेले आहेत, पण त्याचे कुठलेही पुरावे त्यांना देता आलेले नव्हते. आत्तासुद्धा जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या सगळ्या चुकीच्या बातम्या ज्या आहेत त्या कशा पसरत आहेत हे स्वतः PIB fact चेकवरनं सांगितलं जात आहे आणि त्याच्यामध्ये इतक्या बातम्या आहेत की यातल्या काही बातम्या ज्या आहेत त्या आपल्या न्यूज चॅनल्सने चालवलेल्या आहेत, याचं वाईट वाटतं. म्हणजे मी तुम्हाला एका पाठोपाठ एक बातम्या वाचून दाखवतो की ज्या चुकीच्या बातम्या म्हणून कशा चालता आहेत ते तुमच्या लक्षात येईल. एकतर आत्ता या क्षणाला एक ताजा अपडेट दिलेला आहे, PIB fact चेकवरती हे अपडेट आहे, ज्याच्यामध्ये म्हटलंय की भारतीय मुसलमानांनी राजधानी दिल्लीमध्ये आग लावायला सुरुवात केलेली आहे आणि भारत को नष्ट करने का समय आ गया है अशा पद्धतीची एक पोस्ट आहे. PIB fact चेकनं हे सांगितलेलं आहे की म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो 30 एप्रिल 2025चा दिल्लीमध्ये लागलेल्या एका जुन्या आगीचा आहे आणि हा एक सुनियोजित दुष्प्रचार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच चायनाच्या अधिकृत सरकारी वर्तमानपत्रानं एक जुनी इमेज जी आहे त्याचा आधार घेत दावा केलेला होता की 3 भारताचे जे फायटर जेट आहेत ते काश्मीरमध्ये क्रॅश झालेले आहेत. हा पण दावा चुकीचा आहे. ही इमेज जी आहे ती जुनी आहे, 2019 एका वेगळ्या घटनेतली, आणि त्याचा वापर करून एक कोऑर्डिनेटेड प्रोपोगंडा कॅम्पेन चालवलं जात आहे हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची अपडेट, कदाचित तुमच्यापर्यंत पण अशा चुकीच्या बातम्या पोहोचू शकतील म्हणून लक्षात घ्या. NSA आपले जे आहेत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांचं कुठलंही फेसबुक अकाउंट सध्या नाही आहे आणि त्यांच्या फेसबुक अकाउंटच्या नावानं काही दावे जे आहेत ते व्हायरल होत आहेत, तर ते प्रोफाईल फेक आहे हे PIBनं सांगितलेलं आहे. दुसरीकडे पाकिस्ताननं एक दावा केलेला होता की सुखोई विमान हे शॉटडाऊन त्यांनी केलेलं आहे आणि भारताच्या एका पायलटला पकडलेला आहे. हा दावासुद्धा पूर्णपणे चुकीचा आहे. आता अजून एक गंमत बघा, एक व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये असे एका पाठोपाठ एक ड्रोन जे आहेत ते फायर होताना दिसत आहेत. म्हणजे दिवाळीमध्ये जशा पद्धतीची आतषबाजी होत असते तशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. पण गंमत म्हणजे हा व्हिडिओ काही प्रतिष्ठित न्यूज चॅनलनी त्यांच्या न्यूजवरती काय म्हणून चालवला तर मल्टिपल लॉन्च रॉकेट सिस्टीम म्हणून चालवलेला आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तो प्रत्यक्षामध्ये एका व्हिडिओ गेममधला आहे आणि तो ऑनलाईन गेल्या 3 वर्षांपासून यूट्यूबवरती आहे. हे PIBला, भारत सरकारला सांगावं लागतं आहे अधिकृतपणे आणि अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या आपल्याकडं दिल्या जात आहेत. त्यामुळं ज्या न्यूज चॅनलवरती जे अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या चालवत आहेत, अनेक जण तर सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे डिटेल्स हे तातडीनं शेअर करतायत जे की देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं खूप धोकादायक आहे. या न्यूज चॅनल्सवरती कुठलीही कारवाई होत नाही आहे. पण द वायरसारख्या ज्या वेब पोर्टल्स आहेत की ज्या तटस्थपणे काही गोष्टी सांगतायत त्यांच्यावरती मात्र कारवाई होतीये आणि the wire अशा आणीबाणीच्या परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. The wire हे वेब पोर्टल जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे अजून एक रॉयटरची बातमी आहे आणि त्याच्यावरनं खूप चर्चा गेल्या काही दिवसांपासून होतीये. या बातमीमध्ये सुद्धा हा दावा केला जातोय की भारताचं एक फायटर जेट जे आहे ते नेस्तनाबूत करण्यात आलेलं होतं आणि मी तुम्हाला ती बातमी जी आहे ती एक्झॅक्ट वाचून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल की त्या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. म्हणजे एकतर या संपूर्ण कारवाईमध्ये पाकिस्तानला जी मदत होतीये ती चीनमधून होतीये. जवळपास पाकिस्तानची जी आत्ता लष्करी सामर्थ्य आहे पाकिस्तानचं ते बहुतांशपणे चीनवरती, म्हणजे 80% चीनवरती अवलंबून आहे. आणि ही रॉयटरची ती एक बातमी आहे ज्या बातमीची खरं तर खूप चर्चा चालू आहे. त्या बातमीचं टायटल हे आहे, Pakistan's Chinese made jet brought down 2 Indian fighter aircraft, US officials say. 3 देशांचा उल्लेख आहे याच्यामध्ये. पाकिस्ताननं चायनीज मेड जेटच्या माध्यमातनं भारताच्या 2 फायटर एअरक्राफ्टला हाणून पाडलं अशी माहिती एका USच्या म्हणजे अमेरिकेच्या अधिकाऱ्याने दिली असं रॉयटरच्या बातमीत म्हटलेलं आहे. आता खरं तर ही बातमीसुद्धा केवळ सोर्सेसच्या हवाल्यानं आहे. भारतानं या संदर्भात कुठल्याही गोष्टीचं खंडनसुद्धा केलेलं नाही आहे आणि ती बातमी योग्य आहे असं सुद्धा म्हटलेलं नाही आहे. अशा वेळी ही बातमी रॉयटर्सवरती आहे आणि ज्यावेळी चायनीज मेड पाकिस्तान फायटर प्लेननं भारताचे 2 मिलिटरी एअरक्राफ्ट पाडले तशी बातमी व्हायरल झाली, त्याच्यानंतर या चायनीज कंपनीचे शेअर जे आहेत ते गेल्या आठवडाभरामध्ये 40% वाढलेले आहेत. आणि म्हणजे त्या कंपनीचं नाव पण मी तुम्हाला सांगतो. या एका बातमीमुळं या कंपनीचे शेअर जे आहेत ते कसे वाढलेले आहेत, तर या बातमीत असं म्हटलंय, One US official speaking on condition of anonymity said there was high confidence that Pakistan had used the Chinese-made J-10 aircraft to launch air-to-air missile against Indian fighter jet, bringing down at least 2. म्हणजे या चायनीज मेड फायटर जेटच्या माध्यमातून भारताचे 2 फायटर जेट जे आहेत ते पाडल्याचा दावा खरं तर करण्यात आलेला आहे. पण याच्या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती जी आहे ती भारत सरकारनं दिलेली नाही आहे किंवा ती स्वीकारलेली पण नाही आहे. आणि त्याच्यातली गंमत ही आहे की ही माहिती जी आहे ती अमेरिकन सूत्रांच्या हवाल्यानं रॉयटरने दिलेली आहे. पण ज्यावेळी ही बातमी रॉयटरवरती पडली त्याच्यानंतर या कंपनीचे शेअर मात्र एका दिवसामध्ये 17% आणि गेल्या आठवडाभरामध्ये 40% वाढलेले आहेत. त्यामुळं युद्धाचा फायदा जो आहे तो अशा आर्थिक परिस्थितीमध्ये कसा कसा घेतला जातो आर्थिकदृष्ट्या याची एक चुणूक तुम्हाला या बातमीवरून पाहायला मिळेल. पण अशा पद्धतीनं या गोष्टी ज्या आहेत त्या होताना दिसत आहेत. अर्थात जोपर्यंत भारत सरकार याच्या संदर्भात अधिकृत माहिती देत नाही, अधिकृतपणे ही गोष्ट स्वीकारत नाही आहे, तोपर्यंत त्याच्यावरती विश्वास ठेवण्यामध्ये अर्थ नाही आहे. आणि त्यातही ही बातमी US ऑफिशियलच्या सोर्सेसच्या माध्यमातून दिली जाते, ज्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही आहे जोपर्यंत अधिकृत पुरावे जे आहेत ते येत नाहीत. त्यामुळं आज दिवसभराचा जर आपण आढावा घेतला तर थोडक्यामध्ये हे झालेलं आहे.
काल रात्री 8:30च्या दरम्यान अचानकपणे तणाव खूप वाढलेला होता आणि बहुतांश आपली जी उत्तरेतली शहरं आहेत, अगदी जम्मू असेल, अमृतसर आहे, त्याच्यानंतर अगदी गुजरातमधल्या काही शहरांपर्यंत हा धोका येऊन पोहोचलेला होता आणि तिथं पाकिस्तानचे हे ड्रोन हल्ले होत आहेत. पाकिस्तानच्या या हल्ल्यांच्याचमुळं सतर्कता म्हणून 10 तारखेपर्यंत हे एअरपोर्ट जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. सुरुवातीला काही 11 एअरपोर्ट होते, पण नंतर ही संख्या वाढलेली आहे आणि आपल्या देशातले जवळपास 24 एअरपोर्ट हे सध्या खबरदारीचा उपाय म्हणून तिथली वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आज भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषदेमध्ये ही गोष्ट स्पष्ट केली की पाकिस्तान कशा पद्धतीनं त्यांच्या सिव्हिलियन्सचा वापर करतंय. म्हणजे एकीकडे ड्रोन हल्ले करायचे, गेल्या 24 तासामध्ये 300 ते 400 ड्रोन फायर केलेले आहेत पाकिस्ताननं आणि दुसरीकडे त्यांची जी सिव्हिलियन एअर स्पेस आहे ती मात्र बंद केलेली नाही आहे. आणि काल ज्यावेळी त्यांचे हे हल्ले होत होते त्यावेळी तिथून एक सिव्हिल प्लेन जे आहे ते कशा पद्धतीनं वाहतूक करत होतं याचे सुद्धा पुरावे आज भारतानं या पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, IMFच्या बैठकीमध्ये उद्या नेमकं काय होतंय, पाकिस्तानला हवी असलेली 1.3 बिलियन डॉलरची मदत IMFकडून मिळते का हे बघावं लागेल, कारण बॅकडोरला जे निगोशिएशन चालू आहेत त्याच्यामध्ये अमेरिका असेल, इतर युरोपियन राष्ट्र असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एक जागतिक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न भारत सातत्यानं करत आहे आणि त्या दृष्टीनं हे आपलं सगळ्यात मोठं यश असेल जर आपण IMFच्या बैठकीमध्ये पाकिस्तानला मिळणारी ही मदत थांबवू शकलो तर. थोडी तोडकी नाहीये, 1.3 बिलियन डॉलरची ही मदत आहे आणि ज्या क्षणी ही मदत बंद होईल त्या क्षणी पाकिस्तानचं कंबरडं मोडलं जाईल. पाकिस्तानला ही जी सध्या युद्धाची खुमखुमी आहे ती पूर्णपणे बंद होईल. त्यामुळं सगळ्यात मोठा अटॅक जो आहे तो उद्या होणाऱ्या या बैठकीत असेल, त्याच्यावरती आपलं लक्ष असेल. IMFच्या या बैठकीमध्ये एकूण 7 बिलियन डॉलरचं हे कर्ज आहे, बेलआउट पॅकेज आहे. पण या बेलआउट पॅकेजपैकी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे, 1.3 बिलियन डॉलरची ही मदत पाकिस्तानला रोखणं आणि त्याच्यामध्ये भारताला यश येतंय का हे आपल्याला बघावं लागेल, कारण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेवटी आर्थिक बाबीशी येऊन ठेपतात. सगळ्याच्या मुळाशी पैसा असतो, पैशाचं सोंग घेता येत नाही. आणि आत्तासुद्धा काल जे ड्रोन फायर केलेले आहेत पाकिस्ताननं त्यातले बहुतांश ड्रोन हे तुर्की बनावटीचे आहेत. तुर्कीचं एक मालवाहू जहाज हे सुद्धा पाकिस्तानच्या बंदरावरती पोहोचलेलं आहे, याचे फोटोसुद्धा अधिकृतपणे पत्रकार परिषदेमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. आणि जसं मी म्हटलं की 80% पाकिस्तानची आत्ताची जी लष्करी सामग्री आहे ती चायनाकडनं आलेली आहे. स्वतः चायनानं गेल्या 4 दशकामध्ये एकही युद्ध लढलेलं नाहीये, पण अशा पद्धतीनं लष्करी सामग्री निर्यात करून त्यांनी भरपूर पैसा मात्र कमावलेला आहे. आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा बऱ्याच अंशी चीनची ही सामग्री जी आहे ती दिसते आहे. आपण जर एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम जर बघितली तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडं रशियाची S-400 ही मिसाईल सिस्टीम आहे, एअर डिफेन्स सिस्टीम. तर दुसरीकडे पाकिस्तानकडं जी आहे ती HQ-9 म्हणजे चायनाची जी मिसाईल सिस्टीम आहे, डिफेन्स सिस्टीम, ती त्यांच्याकडं आहे. त्यामुळं असा हा मुकाबला होताना दिसतो आहे. आपली जी बहुतांश मदत सध्या जी आहे अत्याधुनिक सामग्री ती रशियाकडची आहे, पाकिस्तानकडं आहे ती चायनाची. उद्या IMFच्या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय याकडं आपलं लक्ष असेल, कारण IMFच्या याच बैठकीतून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं जाईल. गेल्या 24 तासामध्ये आपल्या न्यूज चॅनल्सनी जवळपास पाकिस्तानवरती आक्रमण करून पाकिस्तानची अनेक शहरं काबीज केलेली होती, कराची बंदर ताब्यात घेतलेलं होतं, पण या सगळ्या बातम्या चुकीच्या आहेत, असं काहीही घडलेलं नाहीये. केवळ 4 ठिकाणांवर आपण पाकिस्तानचा हल्ला केलेला आहे हे भारतानं आज पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. सोबतच पाकिस्तानकडून जे दावे केले जात आहेत भारतामध्ये अशा पद्धतीनं पूर्णपणे कारवाया केल्याचे, तर त्याच्या संदर्भात सुद्धा कुठलंही मोठं यश जे आहे ते अद्याप पाकिस्तानला मिळालेलं नाहीये. हे सगळे आत्ताचे ताजे अपडेट्स आहेत. जी योग्य इन्फॉर्मेशन आहे ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळं आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्या ज्यावेळी आपण लाईव्ह येतोय त्यावेळी तुम्ही नक्की जॉईन व्हा. काही सूचना असतील तर त्या देखील नक्की कळवा. तुर्तास आपण इथंच थांबूयात. नवीन अपडेटसह पुन्हा भेटू. धन्यवाद.